मुंबई उच्च न्यायालयाचं सर्किट बेंच Kolhapur आत मंजूर झालंय. त्यानिमित्त तालुका बार असोसिएशनच्या वतीनं कागल दिवाणी न्यायालयासमोर साखर पेढे वाटून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. तर गोकुळ शिरगाव एमआयडीसी फाट्यावर आरपीआय गवई गटाच्या वतीनं साखर पेढे वाटण्यात आले. मुंबई उच्च न्यायालयाचं सर्किट बेंच Kolhapur आत होणार आहे. त्याबद्दलची अधिसूचना जारी झाली आहे. Kolhapur च्या दीर्घ लढ्याला या निमित्तानं यश आलंय. त्यामुळं वकील आणि नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. तालुका बार असोसिएशनच्या वतीनं कागल इथल्या दिवाणी न्यायालयासमोर साखर पेढे वाटून आनंद उत्सव साजरा झाला. यावेळी कागल तालुका बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट ए पी पाटील, उपाध्यक्ष बजरंग म्हसवेकर, सचिव Abhijit Sangavkar, R D Magdum, S R Davane, Sachin Mendke यांच्यासह असोसिएशनचे पदाधिकारी उपस्थित होते. तर गोकुळ शिरगाव एमआयडीसी फाट्याजवळ आरपीआय गवई गटाच्या वतीनं साखर पेढे वाटून आनंद साजरा करण्यात आला. पक्षाचे पश्चिम महाराष्ट्राचे मुख्य संघटक बबनराव शिंदे, विलास मोहिते, महेश शिंदे, विनोद चव्हाण, राहुल पाटणकर यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.